आणि आता बातमी कोल्हापुरातून. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ कोल्हापुरातील उत्तर आणि दक्षिण मतदारसंघाचा शुभारंभ रविवारी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष Rajesh Kshirsagar यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील यांनी. पाहूयात.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्यासाठी आज प्रचाराचा शुभारंभ झाला. आपल्यावर बोलण्यासाठी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आहेत. काय सांगाल, कशा प्रकारे प्रचाराची यंत्रणा आहे?
अतिशय चांगलं वातावरण आहे. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जे काही 10 वर्षामध्ये काम केलेलं आहे, राज्यामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून केलेलं काम, कोल्हापूर जिल्ह्याला मिळालेला मोठ्या प्रमाणासाठी विकास निधी आणि एकंदरीतच धोरणात्मक झालेले निर्णय, महिलांसाठीचे निर्णय, शेतकऱ्यांसाठीचे निर्णय, कर्मचाऱ्यांसाठीचे निर्णय, सर्वसामान्य जनतेच्या पाठीमागं सातत्यानं शिंदे सरकार, मोदी सरकार उभं आहे आणि त्यामुळं एकदम चांगलं वातावरण आहे, सगळीकडे आनंदी वातावरण आहे. आणि येणाऱ्या या 7 मेच्या निवडणुकीमध्ये शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांना त्यांच्या धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबण्यासाठी या मतदारसंघातील मतदार उत्सुक आहेत.
आता आपण रॅली ज्या प्रकारे करताय ते किती गाड्या केल्या आणि कशा प्रकारे काय काय प्रबोधन करण्यात यातून?
कोल्हापूर शहर एकंदरीत 6 लाख मतदान, 5-5.5 लाख मतदान या मतदारसंघातील या ठिकाणी आणि या ठिकाणी 8 गाड्या स्क्रीनच्या, 8 रिक्षा फिरवण्यासाठी आणि त्याचबरोबर कॉर्नर सभा, प्रचार फेऱ्या, त्याचबरोबर विविध ठिकाणी प्रचार यंत्रणा, पथनाट्य, वासुदेव या माध्यमातून मोठ्या प्रमाणात प्रचार या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि खऱ्या अर्थाने हे फक्त जागृती करायची आहे. नागरिकांनीच ठरवलेलं आहे की मोदींच्या नेतृत्वाखाली गेल्या 10 वर्षामध्ये जी प्रगती या देशाची झालेली आहे ती गेल्या 67 वर्षामध्ये झालेली नाही आहे आणि त्यामुळे नागरिकांनी ठरवलेलं आहे की एनडीएच्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. आम्ही फक्त त्यांना जाग आणण्याचं काम करत आहोत.
हे होते Rajesh Kshirsagar यांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत महायुतीचे उमेदवार विजयी होतील. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र.